जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत छगन भुजबळ यांनी आपल्या अस्वस्थतेला वाट मोकळी करून दिली आहे. त्यामुळे भुजबळ राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देणार का अशी चर्चा रंगली आहे. फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना स्थान देण्यात आलं नाही. त्यामुळे छगन भुजबळ नाराज झालेत. छगन भुजबळ यांनी नागपूर अधिवेशन सोडून तडक नाशिक गाठून आपल्या समर्थकांशी चर्चा सुरू केल्याने भुजबळ पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जाते. छगन भुजबळ नेमके नाराज का झालेत? फक्त मंत्रिमंडळ मिळालं नाही म्हणून नाराज आहेत का? कोणती अशी कारणं आहेत ज्यामुळे भुजबळ नाराज झाले? आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया सविस्तर माहिती. सर्वात पहिले कारण म्हणजे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर छगन भुजबळ हे अजित पवार यांच्यासोबत राहिले. त्यानंतर राज्यसभेची निवडणूक लागली. राष्ट्रवादीकडून दोन उमेदवार राज्यसभेवर जाणार होते. त्यामुळे छगन भुजबळ यांनीही राज्यसभेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र अजित पवार यांनी त्यांची पत्नी तसेच लोकसभा निवडणुकीत पडलेल्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवलं. दुसऱ्या जागेवर नितीन पाटील यांना पाठवलं. नितीन पाटील यांना अजित पवार यांनी शब्द दिला होता, त्यामुळे पाटील यांना राज्यसभेत पाठवलं होतं. त्यामुळे भुजबळ नाराज झाले होते. भुजबळांचं नाराज होण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचे पक्षाने आदेश दिले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी दोन्ही नेत्यांनी भुजबळांना नाशिकमधून लोकसभेवर निवडून आणा असे आदेश दिले. त्यामुळे तुम्हाला लोकसभा लढवावी लागेल असं अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी भुजबळांना सांगितलं. तसा दावा भुजबळांनी केलाय. सुनील तटकरे यांनीही हे मान्य केले. भुजबळांनी लोकसभेची तयारीही केली, पण महिना झाला तरी त्यांच्या नावाची घोषणा होत नव्हती. इतरांचे नाव घोषित होत होते, पण भुजबळांची उमेदवारी जाहीर होत नव्हती. याबाबत भुजबळांनी नेत्यांना विचारणा केली, पण त्यांना उत्तर मिळत नव्हते. त्यामुळे निराश झालेल्या भुजबळांनी लोकसभा लढणार नसल्याचं जाहीर केलं. तिसरं कारण म्हणजे भुजबळ यांना येवल्यातून विधानसभा लढवण्यास सांगितलं. भुजबळ लढण्यास फारसे इच्छुक नव्हते, पण तुमच्याशिवाय येवला नाही, त्यामुळे तुम्ही लढा असं सांगितल्यावर भुजबळ लढले आणि निवडूनही आले. पण आता त्यांना परत राजीनामा द्यायला सांगितलंय. तुम्ही विधानसभेचा राजीनामा द्या, कारण नितीन पाटील यांचे भाऊ मकरंद पाटील यांना निवडून आणायचे आहे. मकरंद यांना मंत्री करायचे आहे असं भुजबळांना सांगण्यात आले. त्यानंतर नितीन पाटील यांचा राजीनामा घेऊन तुम्हाला राज्यसभेवर पाठवू असंही त्यांना सांगितले. त्यावर भुजबळ भडकले. मी आत्ताच निवडून आलोय, आता राजीनामा दिला तर माझ्या मतदारांशी मी प्रतारणा ठरेल, त्यांना काय वाटेल असं सांगत मी राजीनामा देणार नाही, हवं तर 1-2 वर्षानंतर राज्यसभेचं बघू असं भुजबळ यांनी सांगितलं. या प्रकारामुळे आपल्याला पक्ष खेळणी समजत असल्याची भावना भुजबळ यांच्या मनात निर्माण झाली, त्यामुळेच ते नाराज आहेत. चौथं कारण असं आहे की छगन भुजबळ हे सिनियर नेते, ते मंत्रिमंडळात हवे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजित पवार यांना सांगितलं. त्यानंतरही भुजबळ यांचा पत्ता कट करण्यात आल्याने भुजबळ दुखावले आहेत. मकरंद पाटील यांना मंत्री करण्यासाठीच भुजबळ यांचा पत्ता कट केल्याचं सांगितलं जाते, त्यामुळेही भुजबळ नाराज झाले आहेत.
अजित पवार हे आपल्याला कोणत्याही निर्णय प्रक्रियेत घेत नसल्याचा आरोप भुजबळ यांनी केलाय. अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हेच सर्व निर्णय घेत असतात, मला विचारतही नाही असं त्यांचं म्हणणं आहे. राष्ट्रवादीत जेव्हा बंड झालं, अजितदादांनी जेव्हा वेगळा निर्णय घेतला त्याची कल्पनाही मला नव्हती, पण सर्व एका बाजूने गेले म्हणून मीही त्यांच्या बाजूने राहिलो, अशी खदखदही त्यांनी व्यक्त केली. आणि याच कारणांमुळे भुजबळ नाराज असल्याचं दिसून येत आहे. छगन भुजबळ आता राष्ट्रवादी अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देऊ शकतात असा अंदाज लावला जातोय. यावर तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी सोडायला हवं की नाही? तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व अशाच माहितीसाठी vishay asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.